या बेस्ट क्रेडिट कार्ड शोधण्यासाठी आम्ही एक खूपच डिटेल मॉडेल बनवलंय, ज्यामध्ये आम्ही भारतामधील जवळपास सगळ्या क्रेडिट कार्डची पन्नास वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर तुलना केली आहे आणि प्रत्येक कॅटेगरीमधील सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स आम्हाला सापडली आहेत. मला खात्री आहे की तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी हा मॉडेल आधीही पाहिला असेल आणि अनेक लोक कमेंट्समध्ये या मॉडेलचा ऍक्सेस देखील मागत असतात. मला खात्री आहे की या मॉडेलचा ऍक्सेस सगळ्यांनाच हवाय, म्हणूनच आम्ही या व्हिडिओमध्ये एक खूपच भन्नाट सोल्युशन घेऊन आलोय. हे सोल्युशन तुम्ही जसं अपेक्षित करत असाल तसं नाहीये, त्यापेक्षा खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. खरं सांगायचं तर जर तुम्ही कोणताही क्रेडिट कार्ड अप्लाय करण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला हमी देते की जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमचाच फायदा होणार आहे. दोन हजार सव्वीस मधील बेस्ट क्रेडिट कार्डची नावं तर मिळतीलच, पण त्याहून जास्त तुम्हाला एक जबरदस्त बोनस देखील मिळणार आहे. भारतामध्ये इतकं डिटेल्ड मॉडेल बनवणारा bekifaayati Marathi हा पहिलाच चॅनल आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही गोष्टी अजून पुढच्या लेवलला नेल्या आहेत. आम्ही तुमच्यासाठी काहीतरी खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच एक्साइटिंग घेऊन आलो आहोत. याच सोबत पाहूया दोन हजार सव्वीस मधील वेगवेगळ्या कॅटेगरीतील बेस्ट क्रेडिट कार्ड. पण त्याआधी एक डिस्क्लेमर, या व्हिडिओमध्ये आम्ही कार्ड्सच्या शंभर टक्के डिटेल्स कव्हर करणार नाही. सगळं सांगायला गेलो तर व्हिडिओ एक तासाचा होईल, म्हणून आम्ही फक्त महत्वाच्या गोष्टीच कव्हर करणार आहोत. म्हणून कृपया अशी कमेंट्स करू नका की या कार्डची ही डिटेल सांगितली नाही किंवा हे सगळं. हा व्हिडिओ सुपर फोकस्ड ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वेळेची जास्तीत जास्त किंमत मिळेल. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात obvious category, best lifetime free credit card, आणि यामध्ये खूपच ऑब्विस पिक आहे Amazon I C I C I credit card. माझ्या मते हे आमच्या यादीतील एकमेव क्रेडिट कार्ड आहे जे गेल्या सहा वर्षांपासून आपली जागा टिकवून आहे. मला वाटतं की हे कार्ड जवळपास सगळ्यांचं फेवरेट बनलंय. प्रामाणिकपणे सांगायचं तर हे माझंही एक फेवरेट कार्ड आहे. मी स्वतः गेल्या पाच वर्षापासून माझ्या वैयक्तिक गोष्टींसाठी हा कार्ड वापरते आणि खरं सांगायचं तर कधीच निराश झाली नाही. या कार्डचा मुख्य युएसपी म्हणजे प्राईम युजर्ससाठी अमेझॉनवर five percent cashback, non prime युजर्ससाठी three percent cashback आणि अमेझॉन मर्चंट पार्टनर्स जसे मेक माय ट्रिप, डॉमिनोज, डन्झो, उबर, अर्बन कंपनी इत्यादी यांच्यावर दोन टक्के कॅशबॅक. खरं तर शंभर प्लस पार्टनर्स आहेत जिथे तुम्ही हे दोन टक्के कॅशबॅक मिळवू शकता. याशिवाय बाकी सगळ्या पेमेंट्सवर फ्युएल आणि गोल्ड वगळता हे कार्ड एक टक्के कॅशबॅक देते. Amazon I C I C I credit card हे काही मोजक्या कार्ड्स पैकी एक आहे जे अजूनही इन्शुरन्स पेमेंट्सवर दोन टक्के कॅशबॅक देते. हे दोन टक्के तुम्हाला अमेझॉन पे द्वारे पेमेंट केल्यावर मिळतात, नाहीतर इन्शुरन्स पेमेंट्सवर एक टक्के कॅशबॅक मिळतो. या कार्डचा सगळ्यात मोठा डाउनसाइड म्हणजे याची एक्सेप्टेबिलिटी खूपच लिमिटेड आहे. मिळण्याचे चान्सेस साधारणपणे कमी असतात. याच कारणांमुळे हे कार्ड सगळ्यांनाच सूट होईल असं नाही. अशा वेळी अल्टरनेटिव्ह म्हणून मी रेकमेंड करेन credit dot pay, Yes Bank Ace RuPay credit card. हे खूपच सिम्पल, No nonsense U P I credit card आहे, ज्यामध्ये सगळ्या स्पेंड कॅटेगरीज मध्ये डिसेंट रिवॉर्ड मिळतात. हे युपीआय कॅटेगरी मधील best credit cards पैकी एक आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत हे कार्ड सगळ्या युपीआय स्पेंड्सवर फ्लॅट दोन टक्केचा कॅशबॅक देत होतं, कोणताही कॅपिंग न ठेवता. दोन हजार सव्वीस मध्ये त्यांनी हे दोन टक्के वाढवून तीन टक्के केले. म्हणजे आता सगळ्या युपीआय स्पेंड्सवर तुम्हाला फ्लॅट थ्री पर्सेंट कॅशबॅक मिळेल. पण लक्षात ठेवा, हा कॅशबॅक तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही हे युपीआय ट्रान्झॅक्शन क्रेडिट पेच्या ऍप वरून कराल. आता तुम्ही विचार करत असाल की आपण सुपर मनी क्रेडिट कार्ड का रेकमेंड करत नाही? ते पण लाईफ टाईम फ्री आहे ना आणि पाच टक्के कॅशबॅक देतो. इथे मी स्पष्ट करू इच्छिते की सुपर मनीचे मल्टिपल व्हेरियंट्स आहेत. एक कोटक सोबत, एक ऍक्सिस सोबत. पाच टक्के कॅशबॅक कोटक व्हेरियंट मध्ये मिळतो आणि तोही फक्त मिंत्रावर. साधारणपणे सुपर मनी कार्ड तीन टक्के कॅशबॅक देतो. क्रेडिट पे साधारणपणे तीन टक्के कॅशबॅक देतो. पण जर तुमचे मंथली स्पेंड पंचवीस हजार पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला सगळ्या युपीआय स्पेंड्सवर फाईव्ह पर्सेंट कॅशबॅक मिळेल. इतकं पुरेसं नसेल तर या युपीआय कॅशबॅकचा वापर करून तुम्ही अमेझॉन पे, फ्लिपकार्ट, स्विगी, झोमॅटो इत्यादी ब्रँड्सवर सहा ते चोवीस टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट मिळू शकता, जे कॅशबॅक वापरून तुम्ही सहा टक्के ते चोवीस टक्के डिस्काउंट मध्ये खरेदी करू शकता. आता या कार्डला अप्लाय करण्यासाठी किमान वय एकवीस वर्ष असणं आवश्यक आहे. किमान पंचवीस हजार प्रति महिना सॅलरी असावी आणि किमान सेव्हन ट्वेंटी सिबिल स्कोर हवा. याशिवाय कार्ड मिळणार नाही. जर तुम्ही हे कार्ड अप्लाय केलं तर तुम्हाला हजार रुपयाचा जॉईनिंग बोनस मिळेल. म्हणजे पूर्णपणे फ्री मनी सारखंच आहे. कार्ड लाईफ टाईम फ्री आहे आणि फक्त क्रेडिट पे ऍप लिंक केल्यावर हजार रुपये मिळतात. तर आपली पुढची कॅटेगरी आहे best card for online food delivery आणि ग्रोसरी शॉप. गेल्या तीन ते चार वर्षात आपण सगळे पाहतोय की या कॅटेगरीमधील आपले खर्च खूप वाढले आहेत, म्हणून या वर्षी आम्ही ही वेगळी कॅटेगरी ऍड केली आहे. या कॅटेगरीमध्ये माझी पहिली निवड असेल Swiggy H D F C credit card. Welcome benefit म्हणून या कार्ड सोबत तुम्हाला तीन महिन्यांची कॉम्प्लिमेंटरी स्विगी वन मेंबरशिप मिळते. जर तुमच्याकडे आधीच मेंबरशिप असेल तर तुम्ही ती तीन महिन्यांनी एक्सटेंड करू शकता. या कार्डचा मुख्य युएसपी म्हणजे स्विगीवर तुम्हाला दहा टक्के कॅशबॅक मिळतो, ज्यामध्ये food orders, Instamart, dine out आणि जिनी सगळं इन्क्लुडेड आहे. खरं सांगायचं तर बिगिनर्स कार्ड मध्ये दहा टक्के कॅशबॅक देणारं मी अजून एकही कार्ड पाहिलेलं नाहीये. आणि चांगली गोष्ट म्हणजे या कॅशबॅकची लिमिट पंधराशे रुपये दर महिना आहे, जी खूपच चांगली आहे. याशिवाय नायका, बुक माय शो, ओला, मिंत्रा, अमेझॉन, उबर वगैरे प्लॅटफॉर्म्सवर ऑनलाईन स्पेंडसाठी तुम्हाला पाच टक्के कॅशबॅक मिळतो. यालाही पंधराशे रुपये दर महिन्याची लिमिट आहे. आणि याशिवाय बाकी सगळ्या पेमेंट्सवर म्हणजे फ्युएल, रेंट, वॉलेट लोडिंग आणि ईएमआय वगळता हा कार्ड एक टक्क्याचा कॅशबॅक देतो. प्रामाणिकपणे सांगायचं तर मला वाटतं पुढील दोन ते तीन वर्षात हा कार्ड अमेझॉन, आयसीआयसीआय इतकाच पॉप्युलर होऊ शकतो. या कार्डची अॅन्युअल फीस पाचशे रुपये प्लस जीएसटी आहे, पण खूप लोकांना हे कार्ड लाईफ टाईम फ्री मिळतंय. मी जेव्हा स्विगी ऍप उघडते तेव्हा हे कार्ड मला लाईफ टाईम फ्री म्हणून दिसतं. जर तुम्ही महिन्याला दोन हजार ते तीन हजार फूड ऑर्डरिंग आणि ग्रोसरीज वर खर्च करत असाल तर हे कार्ड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असायलाच हवं. आता या कार्डला अप्लाय करण्यासाठी किमान तुमची सॅलरी पंचवीस हजार रुपये प्रति महिना असली पाहिजे आणि सिबिल स्कोर सातशे प्लस असणं आवश्यक आहे. या कॅटेगरीमध्ये तुम्ही H S B C life plus देखील कन्सिडर करू शकता. हे कार्ड ग्रॉसरी, फूड डिलिव्हरी आणि डायनिंग स्पेंड्सवर दहा टक्के कॅशबॅक देते आणि बाकी सगळ्या स्पेंड्सवर वन पॉईंट फाईव्ह पर्सेंट. या कार्डची जॉईनिंग आणि annual fees nine ninety nine plus G S T आहे. पण जर तुम्ही पहिल्या तीस दिवसात वीस हजार ट्रान्झॅक्शन केलं तर तुम्हाला हजार रुपये कॅशबॅक मिळतो. अॅन्युअल फीज वेव ऑफ करण्यासाठी एक वर्षात किमान दोन लाख रुपये खर्च करावे लागतात. या ग्रॉसरी, फूड डिलिव्हरी आणि डायनिंग स्पेंड्सवर मिळणारा दहा टक्क्याचा कॅशबॅक ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी लागू होतो. याची मॅक्झिमम लिमिट आहे हजार रुपये दर महिने, जी माझ्या मते डिसेंट आहे. जर तुम्ही याचा पूर्ण फायदा घेतला तर वर्षाला दहा हजार ते बारा हजार रुपये सहज वाचवू शकता. यासोबत तुम्हाला दर क्वार्टरला एक कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ऍक्सेस मिळतो, जो थोडा अजून चांगला असू शकला असता. पण तरीही जे काही हे कार्ड ऑफर करतंय, I feel की हा खरंच खूप चांगला कार्ड आहे. आणि जर तुमचा ग्रॉसरीचा मंथली खर्च चार ते पाच हजार रुपये असेल तर हा कार्ड तुमच्यासाठी डिसेंट आहे. आपली पुढची कॅटेगरी आहे बेस्ट कॅशबॅक कार्ड. या कॅटेगरीमध्ये एसबीआय कॅशबॅक आणि एचडीएफसी मिलेनिया यांच्यात जोरदार स्पर्धा आहे. दोन्ही कार्ड ऑनलाईन शॉपिंगवर पाच टक्के कॅशबॅक देतात, पण एचडीएफसी मिलेनियामध्ये मॅक्झिमम हजार रुपये दर महिने कॅशबॅक मिळतो, तर एसबीआय कॅशबॅक मध्ये पाच हजार रुपये दर महिन्यापर्यंत फायदा मिळतो. याशिवाय एसबीआय कॅशबॅक मध्ये जवळपास सगळ्या ऑनलाईन शॉपिंगवर पाच टक्के कॅशबॅक मिळतो, तर एचडीएफसी मिलेनियामध्ये अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिंत्रावर पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. म्हणून या कॅटेगरीचा विनर आहे S B I cashback credit card. S B I cashback हे ऑनलाईन स्पेंडसाठी बेस्ट कॅशबॅक क्रेडिट कार्ड पैकी एक आहे, कारण सगळ्या ऑनलाईन स्पेंडवर पाच टक्के कॅशबॅक हे अगदी प्रीमियम कार्ड मध्येही दुर्मिळ आहे. जर तुम्ही महिन्याला दोन हजार ते तीन हजार रुपये ऑनलाईन शॉपिंग करत असाल तर हे कार्ड तुमच्याकडे असायलाच हवं. का ते मी सांगते. एसबीआय कॅशबॅक तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, झोमॅटो, स्विगी सारख्या जवळपास सगळ्या ऑनलाईन स्पेंड्सवर पाच टक्के कॅशबॅक देतो. ऑफलाईन स्पेंड्सवर एक टक्के कॅशबॅक मिळतो. या कार्डसाठी नऊशे नव्याण्णव रुपये प्लस जीएसटी जॉईनिंग फीस द्यावीच लागते. जर तुम्ही महिन्याला फक्त दोन हजार रुपये ऑनलाईन खर्च केलात तर तुम्हाला महिन्याला शंभर रुपये कॅशबॅक मिळेल, म्हणजे वर्षाला बाराशे रुपयाचा कॅशबॅक. फक्त दोन हजार रुपयाच्या ऑनलाईन स्पेंड्स मधून तुमची जॉईनिंग फीस वसूल होते. कॅशबॅकची मॅक्झिमम लिमिट पाच हजार रुपये दर महिने. काही लोक म्हणतात ही लिमिट कमी आहे, पण माझ्या मते ही खूपच चांगली आहे, कारण पाच हजार रुपये कॅशबॅक मिळवण्यासाठी महिन्याला एक लाख रुपये खर्च करावा लागतो, जो नव्याण्णव टक्के लोकांसाठी पुरेसा आहे. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे. पण जर तुम्ही वर्षाला दोन लाख स्पेंड केलेत तर अॅन्युअल फीज वेव ऑफ होते. या कार्डचा एक प्रॉब्लेम म्हणजे याची एक्सेप्टेबिलिटी थोडी लिमिटेड आहे. अशा वेळी तुम्ही फोन पे S B I select black consider करू शकता. फोन पेने अलीकडेच सिलेक्ट ब्लॅक आणि पर्पल हे दोन नवीन क्रेडिट कार्ड लॉन्च केले. ब्लॅकची अॅन्युअल फीज थोडी जास्त आहे, पण रिवॉर्ड्स पण चांगले आहेत. फोन पे S B I select black phone पे स्पेंड्सवर दहा टक्के रिवॉर्ड पॉइंट्स देते, ज्यामध्ये recharges, bill payments, insurance, flights, hotels सगळं समाविष्ट आहे. याची मंथली कॅशबॅक लिमिट आहे दोन हजार रुपये. अमेझॉन, स्विगी, झोमॅटो, उबर, मिंत्रा, नायका यांच्यासारख्या ब्रँड्सवर पाच टक्के कॅशबॅक मिळतो. याचीही लिमिट दोन हजार रुपये दर महिने. बाकी सगळ्या स्पेंड्सवर फ्लॅट वन पर्सेंट कॅशबॅक मिळतो. याची limit thousand rupees per month. या कार्ड सोबत तुम्हाला चार कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ऍक्सेस आणि दोन वर्षासाठी complimentary priority pass international lounge access साठी मिळतो. त्यानंतर नाईन्टी नाईन डॉलर्स द्यावे लागतात. या कार्डची अॅन्युअल फीज आहे पंधराशे रुपये प्लस जीएसटी. पण जर तुम्ही वर्षाला तीन लाख खर्च केलेत तर ही फीज रिव्हर्स होते. याशिवाय जर तुम्ही एक वर्षात पाच लाख रुपये खर्च केलात तर तुम्हाला पाच हजार रुपयाचा रिवॉर्ड मिळतो. आतापर्यंत आपण पाच ते सहा कार्ड पाहिलेत. आता अजून पाच ते सहा पाहणार आहोत. पण एक प्रश्न आहे, तुम्हाला समजलं का की तुमच्यासाठी कोणतं कार्ड बेस्ट आहे? नव्वद टक्के केसेस मध्ये उत्तर असतं नाही. याच प्रॉब्लेमसाठी आम्ही बनवलं आहे कार्ड मॅच. हे आमचं क्रेडिट कार्ड मधलं पहिलं प्रोडक्ट आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलेला अल्गोरिदम यावरच हे प्रोडक्ट बनवलंय. आम्ही तुम्हाला एक बोरिंग एक्सेल शीट देऊ शकलो असतो, पण ते समजणं खूप कठीण जातं, राईट? म्हणून आम्ही सगळी लॉजिक कार्ड मॅच मध्ये बिल्ड केली आहे. आता या प्रोडक्ट मध्ये एक टूल आहे, फाइंड माय कार्ड. यामध्ये तुम्ही तुमची डिटेल्स आणि प्रेफरन्सेस टाकू शकता आणि हे टूल तुमच्यासाठी योग्य अशी तीन ते चार कार्ड रेकमेंड करतं आणि तुम्ही तिथूनच कार्ड अप्लाय देखील करू शकता. सध्या कार्ड मॅचचा हा पहिला व्हर्जन आहे, म्हणून रेकमेंडेशन परफेक्ट नसतीलही, पण आमची टीम रोज त्यावर काम करते आणि ते इम्प्रूव्ह करते. प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आणि पिन कमेंट्स मध्ये मिळेल. कार्ड रेकमेंडेशन व्यतिरिक्त हे एक कार्ड डिस्कवरी प्लॅटफॉर्म सुद्धा आहे, जिथे तुम्ही कोणतंही कार्ड शोधून अप्लाय करू शकता. या प्लॅटफॉर्मवर आम्ही हँड पिक करून top sixty to seventy cards add केलेत. आम्हाला माहिती आहे की भारतात खूप ठिकाणी तुम्ही क्रेडिट कार्ड अप्लाय करू शकता, पण तरीही कार्ड मॅच वरून अप्लाय करणं योग्य आहे, कारण फक्त कार्ड मॅचवर जवळपास सगळ्या कार्ड्सवर फ्लॅट अडीचशे रुपयाचा कॅशबॅक मिळतो पहिल्या हजार लोकांसाठी. हा अडीचशे रुपयाचा कॅशबॅक आम्ही आमच्या खिशातून देतोय, बँक देत नाहीये. बँकेचे जे ऑफर्स असतात ते तर तुम्हाला मिळणारच आहेत. हा अडीचशे रुपयाचा कॅशबॅक त्यावर अतिरिक्त आहे, पण हा कॅशबॅक तुम्हाला कार्ड इश्यू झाल्यानंतर नव्वद दिवसात मिळेल. म्हणजे प्रॅक्टिकली हे फ्री मनीच झालं. म्हणून जर तुम्ही कोणतंही क्रेडिट कार्ड अप्लाय करणार असाल तर कार्ड मॅच वरूनच करा.
तुम्हाला अडीचशे रुपयाचा फायदा होईलच आणि या चॅनलला सपोर्ट सुद्धा मिळेल. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आणि पिन कमेंट्स मध्ये टाकली आहे. जर bekifaayati Marathiने कधीही आणि कोणत्याही प्रकारे तुमची मदत केली असेल तर कृपया कार्ड मॅच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला रेकमेंड करा आणि भारतातील सगळ्यात मोठं कार्ड डिस्कव्हरी प्लॅटफॉर्म बनवायला मदत करा. चला, आता पुढच्या कॅटेगरीकडे वळूया, बेस्ट ट्रॅव्हल कार्ड. गेल्या वर्षी या कॅटेगरीमध्ये आम्ही ॲक्सिस एटलास कार्ड पिक केलं होतं. त्यामध्ये ॲक्सिस एज पॉइंट्स मिळत होते आणि प्रत्येक पॉइंटची व्हॅल्यू होती दोन रुपये. रिवॉर्ड रेट इतका चांगला होता की कार्ड खूप फायदेशीर ठरत होता. पण क्रेडिट कार्ड इंडस्ट्रीमध्ये जसं होतं की चांगल्या गोष्टी फार काळ टिकत नाहीत, ॲक्सिसने हे कार्ड दोन हजार पंचवीसच्या शेवटी डिस्कंटिन्यू केलं. आता त्या जागी आलं आहे ॲक्सिस होरायझन. ॲक्सिस होरायझनला ॲक्सिस एटलासचा डाऊनग्रेड व्हर्जन समजला जाऊ शकतो. ॲक्सिस होरायझनची अॅन्युअल फीज तीन हजार रुपये प्लस जीएसटी आहे आणि त्याचसोबत तुम्हाला पाच हजार एज माइल्स मिळतात. ॲक्सिस एटलास मध्ये एज माइल्सचा conversion one is to two होतो, पण ॲक्सिस होरायझन मध्ये वन is to one. म्हणजे पाच हजार age miles air France, Accor, Marriott, Singapore airlines वगैरे पार्टनर्स कडे पाच हजार रुपये मध्ये कन्वर्ट होतात. रिवॉर्ड रेट बद्दल बोलायचं झालं तर ॲक्सिस ट्रॅव्हल एज पोर्टलवर हॉटेल्स आणि फ्लाईट्स बुक केल्यावर प्रत्येक शंभर वर पाच एज माइल्स मिळतात, जे पार्टनर चॅनलद्वारे कन्वर्ट केल्यास पाच टक्के कॅशबॅक सारखंच असतं. आता या कार्डचा बिगेस्ट डाऊन साईड म्हणजे यामध्ये स्पेंड बेस्ड फी वेव्हर नाही आणि माइलस्टोन बेनिफिट सुद्धा नाही, पण लाउंज विजिट्स चांगल्या मिळतात. प्रत्येक वर्षी आठ इंटरनॅशनल आणि आठ डोमेस्टिक लाउंज विजिट्स मिळतात, जे पुरेसे आहे. या कॅटेगरीमध्ये मी एक ऑनररी मेन्शन देईन. इंडसइंड एव्हिओस हे एक खूपच प्रीमियम कार्ड आहे, ज्याची अॅन्युअल फीस दहा हजार रुपये प्लस जीएसटी आहे. जॉईनिंग बेनिफिट म्हणून सध्या चाळीस हजार एव्हिएस पॉइंट्स मिळतात. एक एव्हिएस पॉइंट साधारण दोन ते अडीच रुपये इतका होऊ शकतो, जर तुम्ही स्मार्ट वापर केला तर. म्हणजे इफेक्टिव्हली दहा हजार रुपयाची फीस देऊन तुम्ही ऐंशी ते नव्वद हजार पर्यंतचे फ्लाईट तिकीट्स बुक करू शकता. हीच या कार्डची मॅजिक आहे. आपली पुढची कॅटेगरी आहे बेस्ट प्रीमियम कार्ड. या कॅटेगरीमध्ये माझी निवड आहे H D F C Infinia metal. H D F C इन्फिनियामध्ये साधारणपणे three point three percent reward मिळतात, पण जर तुम्ही हे card H D F C smart बायवर वापरलं तर reward sixteen point six percent पर्यंत जाऊ शकतात. स्मार्ट बाय पोर्टल वरून फ्लाईट्स आणि हॉटेल्स बुक करता येतात आणि त्या बुकिंगमध्ये सत्तर टक्क्यापर्यंत रक्कम रिवॉर्ड पॉइंट्सने पे करता येते. उरलेले तीस टक्के कार्डने पे करावे लागतात आणि जी अमाऊंट तुम्ही कार्डने पे करता त्यावर sixteen point six percent reward points मिळतात, जे नॉर्मल रिवॉर्ड रेटच्या पाच गुणा जास्त आहेत. इंटरनॅशनल ट्रॅव्हलसाठी इन्फिनियामध्ये ग्लोबल व्हॅल्यू प्रोग्राम आहे. यामध्ये इंटरनॅशनल स्पेंड्सवर ऍडिशनल एक टक्के कॅशबॅक मिळतो. याची लिमिट एक लाख रुपये दर महिने. एच डी एफ सी मध्ये फॉरेक्स चार्जेस दोन टक्के असतात, पण हा एक्स्ट्रा एक टक्का मिळाल्यामुळे नेट नेट तुम्ही इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन वर टू पॉईंट थ्री पर्सेंट कमवता. एच डी एफ सी इन्फिनियामध्ये तुमच्यासाठी आणि ॲड ऑन कार्ड होल्डरसाठी unlimited domestic plus international lounge access मिळतो. याशिवाय I T C मध्ये complimentary night stay, I T C बुफेवर one plus one, Club Marriott membership, global personal concierge आणि बरंच काही मिळतं. पण एच डी एफ सी इन्फिनिया हे इन्व्हाइट ओनली कार्ड आहे आणि किमान अडीच लाख ते तीन लाख रुपये मंथली सॅलरी आवश्यक आहे. म्हणूनच हे कार्ड खूपच एक्सक्लुझिव्ह आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानसा कमेंट करा की हा एक सर्वोत्तम व्हिडिओ आहे दोन हजार सव्वीस मधल्या best credit cards वरती.